मुस्लिम बांधवांचा कल हा व्यवसायाकडे मोठ्या प्रमाणात आहे. व्यवसायाबरोबरच मुलामुलींच्या शिक्षणाकडेही मुस्लिम बांधवांनी प्राधान्य द्यावे, असे मत समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे यांनी व्यक्त केले. modnimb येथील मुस्लिम कब्रस्तान मस्जिदमध्ये शिवाजी कांबळे यांच्या वतीने मुस्लिम बांधवांसाठी iftar party चं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी रिपाईचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष बापूसाहेब जगताप, पश्चिम महाराष्ट्र सचिव नागनाथ ओहोळ, कुर्मदास सहकारी साखर कारखान्याचे संचालक सयाजी पाटील, माजी सरपंच बाबूराव सुर्वे, औदुंबर सुर्वे, माधव सुर्वे, नंदू लादेसह अनेक हिंदू बांधव उपस्थित होते. यावेळी शिवाजी कांबळे, नागनाथ ओहोळ, सयाजी पाटील हे तिन्ही नानांची iftar party ला विशेष उपस्थिती लाभली. यावेळी बापूसाहेब जगताप, नागनाथ ओहोळ यांनीही मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी बाबू तांबोळी, रशीद तांबोळी, राजू तांबोळी, अख्तार तांबोळी, सलमान तांबोळी, फिरोज तांबोळी, अझर तांबोळी, समीर अत्तार, नूर तांबोळी, जाफर तांबोळी, रमजान तांबोळी, अफान तांबोळी, सादिक तांबोळी, आमिर शेखसह मुस्लिम बांधव उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.